आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि थंडी भरपूर पडत आहे सध्या तरी. आता मी भाजत आहे इथे किचनमध्ये तीळ. तर तीळ सकाळी छानपैकी धुवून घेतलेले होते आणि वाळू टाकले आणि त्याच्यानंतर मी आता भाजत आहे, कारण लाडू वगैरे पण बनवायचे आहे. चिवड्याचं साहित्यसुद्धा निवडून वगैरे ठेवलेलं आहे, कांदाही चिरून ठेवलेला आहे. चिवडा उद्या करणार आहे. गूळ आहे तर चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे मी आणि लाल तीळ बोलवलेले आहे एक किलो मी. तर छान धुतले, कचरा अजिबात नव्हता, धुवायला सुद्धा जास्त वेळ लागला नाही आणि छान वाळून गेले. तर मी म्हटलं आता छानपैकी भाजून घेते. चला, लाडू वगैरे जेव्हा करीन तेव्हा तुम्हाला दिसणारच आहे. पूर्वतयारी करून ठेवलेली आहे, उद्या चिवडा वगैरे करीन मी. चला, व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा. आता वाजलेले आहे सव्वा दहा आणि आंघोळ झालेली आहे जस्ट. काल सकाळीच तीळ छानपैकी धुवून घेतलेले होते आणि रात्री भाजून घेतलेले आहेत. आणि गूळ अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे मी. तर हे सुद्धा तयार आहे आणि तीळही छानपैकी भाजून घेतलेले आहे. जे लाडूसुद्धा करणार आहे आज मी, आज करील नाही तर मग उद्या करील. पूर्वतयारी करून ठेवलेली आहे मी. तर पोहेही साफ करून घेतले होते कालच. तर छानपैकी आता चिवडा करून घेते. तर चिवड्यामध्ये मी नेहमी मसाला टाकत असते. तर थोडे धने, जिरं आणि सोप असं मिक्सरमधनं बारीक वाटून घेते. जर आपण हा मसाला करून ठेवला ना तर हा आपण भाजीमध्ये सुद्धा टाकू शकतो. मी करून ठेवते हा मसाला. आता थोडंसंच आहे, दाखवते तुम्हाला मी. बघा, आता एवढाच आहे मसाला. मध्ये मी चिवडा केलेला होता तर त्याच्यात टाकलेला होता. आणि हा मसाला तयार असला की मी भाजीमध्ये, पराठ्यामध्ये सुद्धा टाकते, खूप छान लागते. कमी पडणार आहे तो मसाला चिवड्यासाठी, तर थोडासा मसाला अजून मी तयार करून घेते. आणि सगळ्यात पहिले चिवडा करून घेणार आहे. स्वयंपाक थोडा उशिरा करणार आहे. तर हे लसण आहे, लसण टाकणार आहे मी. कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे, मिरच्याही चिरून घेतलेल्या आहे. आता मसाला पटकन मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर चिवडा करून घेणार आहे. तर इथे शेंगदाणे टाकते सगळ्यात पहिले. इतक्या लवकर याच्यासाठी करत आहे कारण मला जायचं आहे तुमसरला. जसं सांगितलं मी तुम्हाला की भाचे सुनेचा तिळवा आहे, पहिलेच करून घेते कारण मला तिकडनं आल्यानंतर सुद्धा हळदी कुंकू द्यायचं आहे. तर हे सगळं तळून घेते मी आणि त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला. तर लसण आपलं छान झालेलं आहे. तर गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे. तिखट, हळद, मीठ आणि साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा मसाला टाकणार आहे मी भरपूर असा.
सगळं आपण जे तळून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकलं आणि छान मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर थोडे थोडे पोहे टाकून चिवडा तयार करणार आहे. तर आज आहे भोगी, संक्रांतीचा पहिला दिवस आणि मी करत आहे इथे लाडू. कालच पूर्वतयारी करून ठेवलेली होती आणि आता मिक्सरमधनं फिरवलं मी एक दोनदा आणि गूळ जे आहे ते तिळामध्ये छानपैकी एकजीव करून घेत आहे आणि त्याच्यानंतर लाडू करून घेणार आहे. कालच चिवडा मी केलेला आहे. तर स्वयंपाक झालेला आहे, सकाळी नाश्ता केला त्याच्यामुळे जेवणाला थोडासा वेळच आहे. मी म्हटलं चला आता लाडू बांधून घेते. अजून मी संक्रांतीचं वाण आणलेलं नाही आहे, कारण जसं मला आता बाहेर जायचं आहे, सांगितलेलं आहे तुम्हाला की उद्या चौदा तारीख आहे आणि मला जायचं आहे तुमसरला. माझ्या भाची सुनेचा तिळवा आहे पहिला, तिथे जायचं आहे. त्याच्यामुळे मी तिकडनं आल्यानंतरच मग हळदी कुंकू देणार आहे. त्याच्यानंतर परत मला कुठेतरी जायचं आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. व्हिडिओ असेच पाहत राहा. तर मिक्सरमध्ये मी एक राऊंड करून घेतलेला आहे. काल सगळं एकत्रित करून घेतलेलं होतं आणि ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. परत एकदा आता मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे आणि हाताने राहिलेला जो गूळ आहे आपण एकत्रित करून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपले जे लाडू आहेत छानपैकी बांधल्या जातील. लाडू छानपैकी बांधल्या जात आहे, तर बघू शकता. तर असे सगळे लाडू मी बांधून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेतलेले आहे. आता अडीच वाजलेले आहे आणि लागलेली आहे भूक. आता जेवण करून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. तर फ्रेंड्स आता साडेनऊ झालेले आहेत आणि जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता बिग बॉस पाहिल म्हटलं, पण आमच्या सेटअप बॉक्सचं कनेक्शन गेलेलं आहे आणि उद्या जायचं आहे तुमसरला, तर पॅकिंगसुद्धा करायची आहे. मी इतवारीत गेलेली होती होलसेल मार्केटमध्ये, तर मी काय काय घेतलेलं आहे तिथनं तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ही एक वस्तू घेतलेली आहे कार क्लीन करण्यासाठी. तर याला छानपैकी असं झाकणसुद्धा दिलेलं आहे इथे अटॅच आणि खूप सॉफ्ट आहे. माझ्याकडे होतं पण असं नव्हतं, ते वेगळं होतं आणि ते खराब झालेलं आहे. मी म्हटलं नवीन गाडीसाठी नवीन घ्यायला पाहिजे म्हणून मी हे घेतलेलं आहे आणि हे झालेलं आहे ऐंशी रुपयाला. तर याचा यूज अजून करायचा आहे, तुम्हाला दाखवील म्हटलं आणि त्याच्यानंतर मग यूज करील. ही एक वस्तू घेतली होती इतवारीमधनं. नंतर हे घेतलेलं आहे, इतवारीमधनंच घेतलं मी. फ्रूट वगैरे किंवा व्हेजिटेबल्स वगैरे धुण्यासाठी छान वाटली मला अशी ही चाळणी. स्टँड आहे इथे दिलेलं आणि छान आहे. मला ही घ्यायचीच होती तर मी घेतलेली आहे फायनली आणि ही घेतलेली आहे मी एकशे ऐंशी रुपयामध्ये. मला ना एक वस्तू खूप दिवसापासून घ्यायची होती की मला जर ती मिळाली तर मी घेईल असं कन्फर्म होतं, म्हणजे मला होतंच की मी घेईलच म्हणून. ती वस्तू दाखवते तुम्हाला मी.
हे तर हे मला घ्यायचंच होतं नैवेद्य थाली. जो केळाचं पान असते त्याच्यासारखा शेप आहे या प्लेटचा, तर खूप छान वाटते. ही घ्यायचीच होती मला, मी पाहिलेलं होतं, दुसऱ्यांचे मी ब्लॉग पाहत होती त्यावेळेस मला हे दिसलेलं होतं, तर खूप आवडलेलं होतं. तर मी म्हटलं हे जर मला दिसलं तर मी नक्की घेईल आणि ते घेऊन आलेली आहे मी नैवेद्य थाली. तर हा एक डस्टर क्लॉथ आहे, म्हणतात त्याला डस्टर क्लॉथ म्हणतात याला. कोणत्याही गोष्टीसाठी टेबल क्लीन, जे काही क्लिनिंगच्या वस्तू आहे त्याच्यासाठी हा डस्टर क्लॉथ आहे. तर हा मी स्पेशली घेतलेला आहे कार पुसण्यासाठी. हा सुद्धा खूप सॉफ्ट आहे आणि दोन्ही साईडनी आपण यूज करू शकतो याचा, या साईडनी पण या साईडनी पण. होलसेल रेटमध्ये साडी कवर वगैरे भेटतात, तिथे गेली होती सगळ्या शेवटी. तर तिथे मला हे नॅपकिन मिळाले, बघू शकता. मी जेव्हा मार्केटमध्ये विचारलं याचा रेट तर मला दीडशे रुपयाचे बारा असं म्हटलेलं होतं त्यांनी. असे मी हंड्रेड रुपीजला बारा नॅपकिन आणलेले आहे, कारण मला नॅपकिन भरपूर लागतात किचनमध्ये. तर असे हे नॅपकिन आहे. तर क्वालिटी पण सेम आहे, पण ते वन फिफ्टीला म्हणत होते आणि मी हे हंड्रेड रुपीजला आणलेले आहे. आणि छान आहे क्वालिटी वगैरे. आणि आपण किचनमध्ये यूज करतो तो सॉफ्टच पाहिजे भांडे वगैरे पुसण्यासाठी. तीन कलर आहे यामध्ये अशा प्रकारे. नंतर हा नळाचा शावर आहे. खूप आपण जेव्हा नळ सुरू करतो तर खूप त्याची धार असते आणि ती धार असली की अंगावर उडते. मी हा नवीन आणलेला आहे, हा सुद्धा मी आता फिट करून घेईल. तर पहिला होता तोही खूप दिवस चालला आणि त्याच्यानंतर आमच्या इथे बोरिंगचं पाणी आहे, त्याच्यामुळे ही जी जाळी आहे त्याची खराब झालेली होती आणि व्यवस्थित नव्हता तो, तर म्हणून मग हा नवीन आणलेला आहे मी. तर हा मी वीस रुपयाला घेतलेला आहे. नळामध्ये फिट होत नाही, याला थोडंसं हलकंसं गरम करावं लागते आणि त्याच्यानंतर मग नळामध्ये हा फिट होतो. ही एक ओढणी आहे पांढरी, तुम्ही बघितलेलंच होतं. ताईने एक ओढणी घेतलेली होती आणि मी ही एक ओढणी घेतलेली आहे. ही अडीचशे रुपयाला आहे. तर छान आहे, शिफॉनचा कपडा आहे आणि छान आहे, सॉफ्ट आहे. बांगड्या घेतलेल्या आहेत हंड्रेड रुपीजला आणि डिझाईन छान आहे याची, छान आहे. याच्यामध्ये तीन कलर घेतलेले आहे मी, दोन लॅगिंग घेतलेले आहे, एक ब्लॅक आणि एक व्हाईट. हे आपल्याला नेहमीच कुठल्याही ड्रेसवर पाहिजेच असतात आणि माझ्याजवळ व्हाईट आणि ब्लॅक कलरच्या लॅगिंग भरपूर आहेत, कारण त्या प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग होते. एवढ्या वस्तू मी इतवारीमधनं घेतलेल्या आहेत. ताईने तर भरपूर सामान घेतलं, कारण तिला तर संक्रांतीसाठी पाहिजेच होतं. आणि मी वाणाचं काही घेतलेलं नाही आहे अजूनपर्यंत, जेव्हा मी करील तर त्यावेळेसच बघील. आता मी अमेझॉनमधनं एक वस्तू बोलवलेली होती आणि ती वस्तू मला खूप छान वाटली, मी यूज करून बघितली ती, तर खूप छान वाटली. तर मग मी पुन्हा अजून डबल बोलवलेलं आहे. तर मी बोलवलेलं आहे व्हेजिटेबल ऑर्गनायझर.
तर सहा पीस मिळालेले होते, ते दाखवते तुम्हाला. तर मी एक महिना यूज करून बघितलं तर मी मेथीची भाजी तोडून ठेवलेली होती, जेही पालेभाज्या आहे किंवा भाजीचं, तर त्याच्यामध्ये एक महिन्यापर्यंत छान मेथीची भाजी फ्रेश होती अगदी. तर मग मला असं वाटलं की परत एकदा सहा पीस बोलवायला पाहिजे, म्हणजे सहा पीस येतात. तर दाखवते मी तुम्हाला. तर हे परत बोलवलेलं आहे आणि आजच हे पार्सल आलेलं आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पहिले यूज करून बघते म्हटलं. तर सहा पीस येतात, तर ते दाखवते तुम्हाला मी खोलून. तर हे असं पार्सल आहे. ओ हो हो पडलं. पॅकिंग तर खूप छान आहे, जबरदस्त. तर हे आहे त्याचे प्लेट्स झाकायसाठी, सहा डबे आहेत. आणि खरंच याच्यामध्ये ना व्हेजिटेबल फ्रेश राहतं. जर तुम्हाला सुद्धा बोलवायचं असेल तर तुम्ही बोलवू शकता. पाचशे रुपयामध्ये सहा पीस आहे. तर माझ्याकडे सहा आणि सहा बारा बारा पीस झालेले आहे आता. तर इथे आपण फळं वगैरे पण ठेवू शकतो. तर ही जी जाळी आहे ही बघू शकता, तर ही अशी ठेवायची असते. तर अशा प्रकारे याची डिझाईन बनलेली आहे, बघू शकता. तर दाखवलेले आहेत तुम्हाला मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत त्या. तर चला आता उद्याची तयारी करून घेते, पॅकिंग करून घेते, कारण उद्या जायचं आहे मला तुमसरला. चला व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा आणि आपण डायरेक्ट भेटणार आहोत उद्या. फ्रेंड्स, आज आहे चौदा तारीख आणि आता वाजलेले आहेत तीन. थोड्याच वेळात मी निघणार आहे, कारण चार वाजताची माझी ट्रेन आहे. इथनं मला साडेतीन वाजता रेल्वे स्टेशनवर जायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझ्या ताईच्या सुनेचा तिळवा आहे, त्याची आपण शॉपिंगसुद्धा केलेली आहे, तर तिथेच मी जाणार आहे. तर आज चौदा तारीख आहे आणि makersankranti आहे आजची. तर सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रोग्राम वगैरे पाहायला मिळेलच. तर आपल्या देशामध्ये ना एकच सण असते आणि त्या सणांचे वेगवेगळे नावं असतात. जसं आपण मकर संक्रांत म्हणतो, कोणी बिहू म्हणतात, कोणी लोहरी म्हणतात, कोणी पोंगल म्हणतात. तर असे हे नावं आहे. नावं जरी वेगवेगळे असले तरी पण एकच उद्देश असतो या गोष्टीचा, की आनंद आणि उत्साह साजरा करण्याचा. तर सगळेजण आपापल्या परीने हा उत्साह साजरा करत असतो आनंदाने. निसर्गातलं जे वातावरण असतं त्याच्यामध्ये होणारे बदल, त्या उद्देशाने हे जे आपले सण आहे आपण साजरे करत असतो. तर चला आता थोड्याच वेळात मी निघणार आहे. तर तुमसरला येऊन पोहोचलेली आहे मी. आलेला आहे बिट्टू. आता आम्ही खाता हो गुपचूप.
हो चला. हे पहा फ्लेवरची नावं दिलेले आहे. काय नाव आहे? लसूण, मीठा, हे काकांनी
देना मी
हाँ दिखा दो. एड्रेस बताओ आपके यहाँ का, तुमसर का.
सर मैं कॉरमोरे कॉम्प्लेक्स के सामने बालाजी फ्लेवर पानी.
छान लावली आहे. तो दाखव हात पूर्ण. छान मस्त. आमचे भाऊजी. अरे संजय राव आले का? नमस्कार करा मग.
मी तिकडे पूर्ण गाळून घेत नाही, ज्यांना पाहिजे ते
हे घे, देऊन दे.
स्वेटर काढ.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
धन्यवाद. तुझ्याचकडचा म्हणजे
हे घे.
टणंग टणंग टणंग.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
आहे ना रे आता सध्या. अरे तर आहे ना माझी आता.
पल्लवी, तिळगुळ घे, गोड गोड बोल. तिळगुळ घे, गोड गोड बोल.
अरे वा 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 वा.
हे प्रत्येक जण कामं करत आहे.
Mummy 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 mummy.
इकडे संगीता काम करत आहे, इकडे पल्लवी आपली मेहंदी. बापरे, काय करत आहे तू?
कपडे खराब
कपडे खराब करून राहिली का?
काढा नाही ते बिट्टू घेऊन दिले होते तर काढा.
इकडे बिट्टू करत आहे आपली रेसिपी पालक पकोडे.
अरे मृणाल, मला गाणं लागलं.
इकडे बघा सगळेच्या सगळे कामाला लागलेले आहे.
मी चटणी बनवली.
तू चटणी बनवली, कोणती आहे तुझी चटणी?
त्या तिकडे.
हे आणलेस का?
पार्थनी बनवली ही चटणी. माझे भाऊजी बिचारे कामच करत आहे शेवटपर्यंत. आज तुम्ही राहायचं आहे, तुमच्या हाताने करायचं आहे सगळ्या गोष्टी.
हे घ्या स्टूल. हे स्टूल वर बसा.
म्हणजे आमच्या हाताला मेहंदी लागली आहे म्हणून म्हटलं.